तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये लातूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गडचिरोली या जिल्ह्याचे प्रसिद्धी पत्रक पाहिले आहे. तर आपण आता पोलीस शिपाई ठाणे शहर या जिल्ह्याचे प्रसिद्धी पत्रक पाहणार आहोत. 666 पदे भरली जाणार आहेत ठाणे शहरमधून. त्यामध्ये पोलीस शिपाईसाठी या पदासाठी तर अनुसूचित जातीसाठी 34 जागा दिलेल्या आहेत. त्या 34 जागांमध्ये सर्वसाधारणसाठी 9, महिलांसाठी 10, खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त असेल तर 2-2 जागा दिलेल्या आहेत. भूकंपग्रस्त यासाठी 1, माजी सैनिक यासाठी 5, अंशकालीन पदवीधर असेल तर 2, पोलीस पाल्य असेल तर 1, गृहरक्षक दल असेल तर 2, अशा एकूण 34 जागा अनुसूचित जातीसाठी दिलेल्या आहेत. तर आपण पुढे बघूया, अनुसूचित जमातीसाठी एक पण जागा दिलेली नाहीये. तर पोलीस शिपाई ठाणे या शहरमध्ये अनुसूचित जमातीसाठी एक पण जागा नाहीये. तर पुढे बघूया आपण, वीज अ साठी 2 जागा दिलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 1, महिलांसाठी 1 अशा एकूण 2 जागा वीज अ साठी दिलेल्या आहेत. भ ज ब साठी अशा एकूण 12 जागा दिलेल्या आहेत. 12 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिला असेल तर 4, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्तसाठी 1, माजी सैनिक असेल तर 2, अंशकालीन पदवीधर यासाठी 1, गृहरक्षक दल यासाठी 1, अशा एकूण 12 जागा भ ज ब साठी दिलेल्या आहेत. तर भ ज क साठी एकूण 15 जागा दिलेल्या आहेत. त्यामध्ये 4 जागा या सर्वसाधारण आहेत, महिलांसाठी 5 जागा आहेत, खेळाडू असेल तर 1 जागा, प्रकल्पग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 2, अंशकालीन पदवीधर असेल तर 1, गृहरक्षक दल असेल तर 1, अशा एकूण 15 जागा भ ज क साठी दिलेल्या आहेत. भ ज ड साठी एक पण जागा दिलेली नाहीये. ठाणे शहर पोलीस शिपाई या पदासाठी भ ज ड साठी एक पण जागा नाहीये. तर आपण पुढे बघूया, विमाप्र साठी एकूण 5 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, तर महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक असेल तर त्यासाठी 1, अशा एकूण 5 जागा विमाप्र साठी आहेत. तर ई माव साठी इतर मागासवर्गीय वर्गासाठी 110 जागा आहेत. 110 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 31, तर महिलांसाठी 33, खेळाडू असेल तर 6, प्रकल्पग्रस्त असेल तर 6, भूकंपग्रस्तसाठी 2, माजी सैनिक असेल तर 17, अंशकालीन पदवीधर असेल तर 6, पोलीस पाल्य असेल तर 3, गृहरक्षक दल असेल तर त्यासाठी 6. तर अशा एकूण 110 जागा ई मावासाठी दिलेल्या आहेत. तर पुढे आपण बघूया SCBC साठी. SCBC साठी 67 जागा दिलेल्या आहेत. 67 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 22, तर महिलांसाठी 20, खेळाडू प्रकल्पग्रस्त असेल तर 3-3 जागा आहेत, भूकंपग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 10, अंशकालीन पदवीधर असेल तर 3, पोलीस पाल्य असेल तर 2 आणि गृहरक्षक दल असेल तर त्यासाठी 3 अशा एकूण 67 जागा SCBC साठी दिलेल्या आहेत. तर EWS साठी आपण बघूया. EWS साठी पण 67 जागा दिलेल्या आहेत. 67 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 22, महिला असेल 20, खेळाडूसाठी 3, प्रकल्पग्रस्तसाठी 3, भूकंपग्रस्तसाठी 1, माजी सैनिक असेल तर 10, पदवीधर अंशकालीन पदवीधर असेल तर 3, पोलीस पाल्य असेल तर 2, गृहरक्षक दल यासाठी 3 अशा एकूण 67 जागा EWS साठी दिलेल्या आहेत. त्यानंतर अराखीवसाठी एकूण 354 जागा दिल्या आहेत. सर्वात जास्त जागा अराखीवसाठी दिलेल्या आहेत. खुला प्रवर्गासाठी त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 105 तर महिलांसाठी 106, खेळाडू असेल तर 18, प्रकल्पग्रस्त असेल तर 18, भूकंपग्रस्तसाठी 7, माजी सैनिकसाठी 53, अंशकालीन पदवीधर असेल तर 18, पोलीस पाल्य असेल तर 11, त्यानंतर गृहरक्षक दल यासाठी 18 अशा एकूण 354 जागा अराखीव खुला प्रवर्गासाठी दिलेल्या आहेत. तर अनाथसाठी 1% याप्रमाणे 7 जागा अनाथ या उमेदवाराकरता राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही फॉर्म भरताना महत्त्वाची बाब म्हणजे जर मागासवर्गीय जर विद्यार्थी असतील उमेदवार तर ते खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकतात. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी मागास प्रवर्गातून फॉर्म भरू शकत नाही. तर ही बाब एक गोष्ट लक्षात ठेवा. अगोदर शारीरिक चाचणी आहे, त्यानंतर लेखी आहे. शारीरिक चाचणीसाठी 50% आवश्यक आहेत, कंपल्सरी, तरच तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र असाल. शारीरिक चाचणीमध्ये 50% आणि लेखी चाचणीमध्ये 40% असाल तरच तुम्ही पात्र आहात. तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी पूर्ण जिल्ह्याचे जाहिराती प्रसिद्धीपत्रक घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. धन्यवाद.